MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
गेनसिध्द प्रशालेत विद्यार्थी स्नेहमेळावा संपन्न. कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील गेनसिद्ध हायस्कूलमध्ये 2008च्या बॅचचा विद्यार्थी स्नेहमेळावा मोठ्या थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. प्रशालेच्या वतीने मुख्याध्यापक रमेश बसुदे पाटील यांनी स्वागत केले. अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक SP Deshmukh हे होते. यावेळी शावरसिद्ध गुंडे यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याचा हेतू कथन केले. यावेळी राणी वाले, अनिता बिराजदार, वंदना विभुते, स्वाती गायकवाड, अंबादास चाबुकस्वार, केदार रामपुरे, राजकुमार माळी, गणेश चांगले यांनी शाळेतील गत आठवणींना उजाळा देत शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी माजी मुख्याध्यापक सर्वश्री CS Algundgi, HG Chougule, निवृत्त शिक्षक GM Dorkar आदींनी आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना भावी जीवनाच्या शुभेच्छा देऊन यथोचित सन्मान केल्याबद्दल आभार मानले. मुख्याध्यापक रमेश बसुदे पाटील यांनी शाळेचा लेखाजोखा मांडून शाळेतील गरजू व वंचित मुलांना यथाशक्ती मदत करावी असे आवाहन केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी प्रशालेस प्रयोगशाळेकरिता लोखंडी कपाट भेट स्वरूपात दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित जवळे यांनी केले, तर आभार अभिजित निकंबे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व 2007 ते 8च्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.